मेडिसिटी केमिस्ट्री यांच्या विरोधात अन्न व औषध प्रशासन याकडे तक्रार दाखल. मेडिसिटी केमिस्ट्री पेण या दुकानाच्या विरोधात अन्न व औषध प्रशासनाकडे तक्रार दाखल करण्यात आली. डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी मेडिसिटी केमिस्ट्री पेण या मेडिकल दुकानातून डॉक्टरच्या सल्ल्यानुसार औषध गोळ्या घेण्यात आली होती, परंतु या दुकानात त्यांना चुकीच्या पद्धतीने औषध देण्यात आली. त्याचा परिणाम असा झाला की औषध घेतल्यानंतर त्रास होऊन देखील लागला होता, त्यामुळे वैद्यकीय उपचार घ्यावे लागले. ज्या दुकानातून मेडिकलमधून औषध घेणारी मुले फार्मसिटी नसल्यामुळे चुकीच्या पद्धतीने औषध देण्यात आले होते. जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने औषध देण्यात आले तर एखाद्याचा जीव जर गेला तर याला जबाबदार कोण, असा सवाल डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी अन्न व औषध प्रशासन यांना केला आहे. तुम्ही अशा लोकांना परवानगी कसे देता ज्यांच्याकडे कुठलेही लायसन नाही आहेत? फार्मास्युटिकल झाल्याचं अशा मुलांना दुकानात ठेवून चुकीच्या पद्धतीने औषध देऊन लोकांचा जीव धोक्यात जातोय, याची कुठेतरी दखल घ्यायला हवी. अन्यथा आम्ही यापुढे आमच्या पद्धतीने अन्न व औषध प्रशासन यांना जाब विचारू. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
अ, बनकर साहेब, ग्राहकांच्या ज्यावेळी तक्रारी तुमच्यापर्यंत येतात त्यावेळी त्यावेळी तुम्ही का कारवाई करायला जाता. तुम्ही अशी स्वतःहून कुठं कारवाई केलीत का? पेणमध्ये अनेक प्रकारचे अ, पदार्थ विकले जातात, अनेक दुकानामध्ये अवैध असे सामान विकले जातात ज्यांचा कुठेही या गोष्टीशी संबंध नसतं. पण आपण कारवाई नेमकी कधी करणार यांच्यावर?
अ, सध्या तरी मॅनपॉवरचा शॉर्टेज एक तर असतोच, नो इश्यू. आणि बाकी आम्हाला शासनाने नेमून दिलेले के आर ए म्हणून इन्स्पेक्शन्स असतात, तर ते के आर एचे इन्स्पेक्शन एकशे वीस एकशे तीस असे फर्मचे नावं असतात आणि तेच करायचे असतात. त्याच्या व्यतिरिक्त अ, आम्ही करत नाही दुसरे. जे शासनाने नेमून दिलेले आहेत किंवा ऑनलाईनमधून जेवढे नावं निघतात अ, ते आम्ही इन्स्पेक्शन करतो. बाकी इतर कंप्लेंट्स आल्या आणि इतर काही असं आढळलं तर मग आमच्या निदर्शनास ड्रग इन्स्पेक्टर आणून देतो.
नाही साहेब, तुमच्या निदर्शनात सगळं काही गोष्टी येतात. आतापर्यंत बऱ्याचशा गोष्टी काही तक्रारदारांनी आणून दिल्या, परंतु तुमच्या इथल्या अधिकाऱ्यांनी स्वतः जाऊन कुठल्या दुकानात चेक केलेले आहेत आतापर्यंत ते सांगा.
थांबा एक मिनिट.
आपल्याकडून कुठं आता कारवाई करणार आहेत?
आमच्याकडून वेळेवर वेळोवेळी कारवाई होत राहते, पण मनुष्यबळ कमी असल्यामुळे जरा अडथळा आहे निर्माण होतो.
साहेब, हा मनुष्यबळ वाढणार कधी? लोकांचा जीव गेल्यावर एखादा तक्रार तुमच्याकडे घेऊन येणार, तुम्ही तेव्हा जाणार. मागच्या वेळेला असेच पनीरच्या नावाखाली एक पदार्थ तुम्हाला पकडून दिला, रात्री पावणे चार वाजेपर्यंत ती कारवाई चालू होती.
पनीर
तुमच्या अधिकाऱ्यांना बोलून सुद्धा तुमचे अधिकारी येत नव्हते.
पुढं काय झालं ते समजत नाही.
शेवटी वरच्या वरिष्ठांना फोन करून त्याही बोलवलं, त्यावेळी तुमचे अधिकारी आले. मग असं का होतंय?
ते फूड सेक्शनचं होतं ॲक्च्युली, पनीरचं. आपलं ड्रग्सशी रिलेटेड.
साहेब, माझं म्हणणं आहे की हे दुकान पूर्णपणे बंद झालं पाहिजे. हे परप्रांतीय लोक इथे येऊन धंदे करतायत आणि आमच्या आमच्या इथल्या लोकांना त्रास होतो याचा.
ओके ओके
बघा ना, आपली लोक सगळी आहेत, आता ही लोक कॉमन लोक जातात तिथं. आता माझ्या मुलाला वाचता येते, मला वाचता येते म्हणून ठीक आहे.
बरं,
सामान्य माणसाने घेतलं असतं आणि एखाद्या माणसाचा जीव गेला असता तर काय केलं असतं आपण?
त्याला जबाबदार कोण?
काय आपण आता ॲक्शन ॲक्शन काय घेणार आपण त्यांच्यावर आता?
आपण कारवाई घेऊ याच्यावर. आपण इन्स्पेक्शन करून त्याच्यावर कठोर कारवाई घेऊ.
सील करून टाका साहेब, सील करायचं पूर्णपणे दुकान,
हा, आमची मागणी आहे पूर्ण दुकान सील करून टाका आणि असं परत कुठे परवानगी देऊ नका पेनमध्ये अशा दुकानाला,
सील करून
एकत्र दुकानाला अशी परवानगी देऊ नका.
एकत्र दुकानाला. किराणा तुम्ही वेगळा ठेवा ना, फ्रूट अँड ड्रग्स त्याच्या
ओके.
उद्या काय औषधवाला जीवाची हानी होती, त्याची जबाबदारी कोणाची?
अंतर्गत तुमचे जे काय कायदे असतील.
दादा, आज तुम्ही अन्न फूड या ऑफिसला येऊन तक्रार द्यायला लावतात, नेमका काय मुद्दा होता?
मी चार दिवसापूर्वी मेडिसिटी या दुकानातून औषध घेतले होते. प्रिस्क्रिप्शन वेगळी होती, औषध दिले गेले वेगळे. ते घेतल्याने मला त्रास झाला, दोन दिवस घाम फुटतोय म्हणून मी काल चेक केलं तर ती गोळीच वेगळी होती. म्हणून आम्ही बनकर साहेबांना भेटलो. बनकर साहेबांकडे तक्रार दिलेली की ही गोळी वेगळी आहे, याचे कंटेंट वेगळे आहे आणि त्याचे कंटेंट वेगळे आहे. तरी अशा का अशा प्रकारे जर एकाच दुकानामध्ये किराणा माल, सौंदर्य प्रसाधनं आणि बाकीचे मे मेडिकल असं एकत्र दुकान आहे ते, आणि राजस्थानी लोक चालवत आहेत. याच्यामध्ये कुणीही कुठलाही एम कुठलाही कर्मचारी हा लायसन्स होल्डर नाही आहे. हे असेच गावावरून आणलेली पोरं आहेत, तीच लोकं गोळ्या देतात, त्यांना त्यातलं काय ज्ञान नाही, गंध नाही, काही नाही. तरी ह्याबाबत यांच्यावर कारवाई करावी असं बनकर साहेब आणि अन्न औषध प्रशासनचे मोहिते साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
साहेबांनी काय उत्तर दिले आपल्याला?
साहेबांनी सांगितलं आम्ही योग्य प्रकारे चेक करून आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
किती दिवसापर्यंत?
आता पंधरा दिवसाची वेळ दिली त्यांनी, बघू आता ते काय करतात त्याच्यावरती अवलंबून आहे. नाही तर पुढचं आपण राजेश नार्वेकर जे आयुक्त आहेत अन्न औषध प्रशासनचे, त्यांच्याशी आम्ही बोललो. ते बोलले माझ्याकडे तक्रार पाठवा, मी कारवाई करतो त्यांच्यावर.
धन्यवाद.